अनधिकृत मदरसांमध्ये मिळाल्या दोन तलवारी तसंच दोन आरोपींना या सगळ्या संदर्भात ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी या सगळ्या संदर्भात ठोठावण्यात आलेली आहे. या आरोपींना दौंडा दोडामार्ग साटोली भेडशी या गावामध्ये मदरशामध्ये तलवार मिळालेली आहे आणि या तलवार सापडण्यामुळे, या शस्त्रांचा शोध लागण्यामुळे आता या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे.
अधिकारी आहे त्यांनी पण त्यांना हे दिलं होतं की तुम्ही तो रस्ता ओपन करून त्यांना देणार, पण त्याची मजुरी एवढी होती, त्याची दादागिरी एवढी होती की जे कोणी तिथं जायचे तर त्याला तो धमकी द्यायचा की तुला मारून टाकेन, तू रस्ता ओपन केला तर तुला मारून टाकेन, अशी तो धमकी द्यायचा. आणि मुळातच जो आता विषय आपल्या देशामध्ये चालू आहे, आपल्या ह्याच्यामध्ये चालू आहे, त्याप्रमाणे जे सगळं सर्व जे हिंदू बांधव होते आणि त्यांच्यासोबत आपले मुस्लिम बांधव पण आमच्यासोबत होते, सर्वांनी एकत्र येऊन तो विषय काय आहे तो बघूया तरी म्हणून तिथे गेलो असता हा पूर्ण जो जो षडयंत्र होता तो आमच्या समोर आला.
ते खेडेकर आणि शेख असे त्या दोन व्यक्तींची नाव होती ज्यांच्या घरामध्ये पोलिसांना तलवारी आढळून आल्या. तर त्यामध्ये पोलिसांनी आर्म्स अँड ऍक्ट अंतर्गत कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांनी त्या आरोपींना पोलीस स्टेशनला म्हणजे अटक पण केलेली आहे. सध्या त्यांना न्यायालयीन कोठडी ठोठवण्यात आलेली आहे. तर यामध्ये सर्व ग्रामस्थ आम्हाला भेटायला आलेले, त्यांच्या ज्या सगळ्या म्हणणं होतं ते आम्ही ऐकून घेतलं.
तर आम्ही थोडी कागद वगैरे चेक केले असता ते त्यांनी घरासाठी परमिशन घेऊन तिकडे मदरसा चालवायचे. पूर्ण घराचा स्ट्रक्चर वगैरे सगळा मदरसा आहे. आतमध्ये त्यांनी सगळं त्यांचे पॅम्पलेट वगैरे लावलेले. त्यांचा एक मौलवी होता, तो बिहारचा, त्याच्याकडे काही डॉक्युमेंट नव्हते. आमचं तर म्हणणं आहे की तो कुठल्या तरी चेक करावा, त्याला बांगलादेशी वगैरे तो असू शकतो. आम्ही त्याला विचारलं असता तो कुठून आला आणि काय शिकवतं, तो त्याने सरळ सांगितलं की आम्ही लहान मुलांना इकडे जिहाद शिकवतो म्हणून. नंतर पोलिसांना जेव्हा आम्ही बोलवलं आणि त्याची झाडाझुडती घेतली सगळ्या पूर्ण वा वास्तूची, त्यामध्ये तलवारी आढळून आल्या आणि पोलिसांनी त्या जप्त केलेल्या आहे.
Sindhudurg जिल्ह्यात साटेली भेडशी येथे एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला, तो म्हणजे इथे अनधिकृतपणे इथे मदरसा आहे तो चालविला जात होता. खऱ्या अर्थानं इथे आता बघितलं तर ह्याच मदरसाच्या ठिकाणी इथे मोठ्या प्रमाणात जे ग्रामस्थ आहेत ते जमलेले आहेत. काल ही घटना घडली आणि आज इथे चोख पोलीस बंदोबस्त हा तैनात केलेला आहे. आणि एकंदर पाहिलं तर या प्रकरणात या इमारतीत जे दोन संशयित होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्यावर जो हत्यार बाळगल्याप्रकरणी त्यांच्यावर जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि काल त्यांना न्यायालयात हजर केले असता त्या दोघांना पंधरा दिवसाची न्यायालयीन कस्टडी आहे ती देण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात जे मौलावली मौलवी होते ते हे बिहारी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता एकंदर जे पोलीस आहेत ते तपास करतायत. असं समजतं की ही जी इमारत आहे त्या इमारतीला कोणत्याही परवानगी नाही. मात्र गेले चार वर्ष ही इमारत इथे आहे आणि याला वीज कनेक्शनही देण्यात आलेलं आहे. मात्र एकंदर ह्या घटनेनंतर इथे मोठ्या प्रमाणात तीव्र हिंदूंच्या भावना उमटलेल्या दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, साटेली, दोडामार्ग, Sindhudurg.